मित्रांनो, मनोहर कुलकर्णीने ब्रेनवाश केलेले काही लोक आता मराठा समाजामध्ये आणि ओबीसी समाजामध्ये तयार झालेले आहेत. लक्षात ठेवा, मी त्यांचा पॅटर्न पाहत आहे, निरीक्षण करत आहे. त्यांचं नाव घेणार नाही, कारण त्यांचं नाव घ्यावं एवढी त्यांची योग्यता नाही, एवढी त्यांची लायकी नाही आणि त्यांना नाव घेऊन त्यांना मोठं करायचं नाही. परंतु ते ज्या वेळेस हा व्हिडिओ पाहतील त्यावेळेस त्यांच्या लक्षामध्ये येईल. ते अशा पद्धतीची मांडणी करतात जणू काय आम्ही हिंदू धर्माचे ठेकेदार आहोत किंवा हिंदू धर्माचं प्रतिनिधित्व करतो. एक जण तर काय सांगत होता, तो संभाजी ब्रिगेडला नावं ठेवताना सांगत होता की संभाजी ब्रिगेड देवाला मानत नाही, धर्माला मानत नाही. ॲक्च्युली त्याने शिवधर्मगाथा वाचलेली नाही. तो शिवधर्मावर सुद्धा टीका करत होता. लक्षात ठेवा, शिवधर्म म्हणजे काय हे त्याने जाणून घेतलेलं नाही. शिवधर्म गाथा, शिवधर्म जाणून घेण्यासाठी शिवधर्म गाथा वाचणं अत्यंत आवश्यक आहे. त्या शिवधर्म गाथेमध्ये संभाजी ब्रिगेडने नेमकं कुणाला देव म्हटलेलं आहे, कुणाला दैवत मानलेलं आहे. रामापासून, कृष्णापासून, भगवान शंकरापासून अनेक देवी देवतांना शिवधर्माने आपलं दैवत मानलेलं आहे, परंतु या लोकांचं कसलंही वाचन नाही. आणि लक्षात ठेवा, तो काय म्हणत होता, लक्षात ठेवा, तो म्हणत होता की यांनी हिंदू धर्मामध्ये फूट पाडण्याचं काम केलेलं आहे, वेगळा धर्म निर्माण केलेला आहे. तसा प्रयत्न याच्या अगोदर कुणीही शाहू महाराजांनी वगैरे केला नाही. शाहू महाराजांनी मराठा क्षात्र धर्माची स्थापना केली होती. शाहू महाराजांनी तर एवढं तगडं आव्हान निर्माण केलं होतं, अगदी क्षात्र जगद्गुरू पदाची सुद्धा निर्मिती केली होती. अगदी स्पष्टपणे सांगितलं होतं, बहुजन समाजातील व्यक्तींनी ब्राह्मणांकडून पूजा अर्चना करणं बंद करावं, एवढ्या स्पष्ट आदेश सुद्धा शाहू महाराजांनी काढला होता. आज मराठा क्षात्र धर्म केवळ नावापुरता शिल्लक आहे, हा भाग वेगळा, परंतु शाहू महाराजांना सुद्धा हा नावं ठेवत आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांना हा नावं ठेवत आहे. एवढी याची बौद्धिक पातळी वीक आहे. याचा अभ्यास नाही. मराठा क्षात्र धर्म म्हणजे काय माहीत नाही, शाहू महाराजांचा संघर्ष माहीत नाही, शाहू महाराजांचे विचार माहीत नाहीत, काही माहीत नाही. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो धर्म आहे, तो सुद्धा यांना मान्य नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वात मोठा धर्म आहे सर्वास पोटास लावणे आहे. ज्या धर्माची व्याख्या जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी केली होती, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, तिथं देव आहे. देव कुठं आहे तुकाराम महाराजांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे. जे परस्त्रीला माते समान मानतात तिथं देव आहे. जे दुसऱ्याच्या धनाची आशा करत नाहीत तिथं देव आहे. लक्षात ठेवा, जो शेजारच्याचा बांध कोरत नाही तिथं देव आहे.
जो सज्जन आहे, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, ही व्याख्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेली आहे. आणि तुकाराम महाराजांनी सुद्धा धर्माची व्याख्या केलेली आहे. सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म, अनिक हे वर्म नाही दुजे. तुकाराम महाराजांनी सत्याला धर्म म्हटलेला आहे. Whatever the truth in the world, that is called the dharma. ह्या जगामध्ये जे जे काही सत्य आहे तोच खरा धर्म आहे. ही व्याख्या, ही डेफिनेशन जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केली होती. आणि तुकाराम महाराज, लक्षात ठेवा, तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये हिंदू शब्द केवळ एकदाच येतो आणि त्यामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, जाणतसू मुझे कछु नहीं प्यार. लक्षात ठेवा, तुकाराम महाराज म्हणतात की एखादा व्यक्ती केवळ हिंदू आहे किंवा हिंदूमधील एखाद्या जातीचा आहे म्हणून मला त्याच्यावर प्रेम नाही. माझं प्रेम कुणावर आहे? जो ज्यांचा आवडता देव, ज्यांचा आवडता देव आहे, ज्यांना देव आवडतो, ज्यांना भक्ती आवडते, ते मला प्रिय आहेत. आणि तुकाराम महाराजांचा देव नेमका कोणता होता हे तर अगोदरच सांगितलेलं आहे. तुकाराम महाराजांचा देव हा प्रचंड समतेवर आधारित आहे. तुकाराम महाराजांचा देव हा भेदाभेद न मानणारा आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, हा धर्म तुकाराम महाराजांनी सांगितलेला आहे. कोणता धर्म? विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. तुकाराम महाराजांनी हे सांगितलेलं आहे. परंतु तुकाराम महाराजांचा हा वैष्णव धर्म, सत्य धर्म या लोकांना मान्य नाही. आता हे लोक तुकाराम महाराजांना हिंदू विरोधी ठरवू शकत नाही, एवढा दम यांच्यामध्ये नाही. लक्षात ठेवा, एवढा दम यांच्यामध्ये नाही. आणि जी संभाजी ब्रिगेड शिवधर्म, शिवधर्म म्हणजे या लोकांनी वाचलंच नाही. या भारतभूमीमध्ये आर्य येण्याच्या अगोदर सुद्धा एक संपन्न संस्कृती होती, एक शिवसंस्कृती होती, सिंधू संस्कृती होती. त्यामध्ये सिंधू संस्कृतीमध्ये ज्या मूर्ती सापडलेल्या आहेत पशुपतीच्या, शंभू महादेवाच्या, भगवान शंकराच्या, आणि म्हणजे याच्या अगोदर सुद्धा भगवान शंकराला मानणारा काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत एक धर्म अस्तित्वात होता. आजही एक अनेक पंथ आहेत, आजही लिंगायत लोक आहेत, शैव आहेत. त्यांचं असं मानणं आहे की आमचं स्वतंत्र अस्तित्व आहे, आमचा स्वतंत्र धर्म निर्माण करा, ही त्यांची लिंगायतांची मागणी आहे. आणि त्याच भगवान शंकराला प्रेरणा मानणारा शिवधर्म आहे. जर भगवान शंकराला, आणि योगायोग बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सुद्धा शिवाजी असं आहे. म्हणजे भगवान शंकराला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणा मानणारा शिवधर्म या लोकांना नेमका का बोचत आहे? म्हणजे मराठा क्षात्र धर्म, तुकाराम महाराजांचा सत्य धर्म यावर त्यांची बोलण्याची हिंमत नाही. लक्षात ठेवा, तुकाराम महाराजांच्या विरोधामध्ये किंवा शाहू महाराजांच्या विरोधामध्ये बोलण्याची यांची हिंमत नाही. नामदेव महाराजांनी सुद्धा काय सांगितलेलं आहे? कळले आम्हा वर्म करू भागवत धर्म. नामदेव महाराजचं अजून एक प्रमाण आहे, हिंदू पूजे देहरा मुसलमान मस्जिद. हिंदू काय करतो? मंदिरामध्ये जातो, मुसलमान मस्जिदमध्ये जातो. नामा सेवे सेवैया जहा मंदिर ना मस्जिद. परंतु नामदेव महाराज स्वतः कुठं जातात? जिथं मंदिरही नाही आणि मस्जिदही नाही. म्हणजे नामदेव महाराज कशाची संकल्पना करतात? हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपणची झाला. या माऊली ज्ञानोबारायांच्या ओवीची संकल्पना नामदेव महाराज मांडतात. म्हणजे लक्षात ठेवा, आणि तुमच्या माहितीस्तव सांगतो, मी एक कट्टर हिंदू आहे. लक्षात ठेवा, माझा जन्म मराठा जातीमध्ये हिंदू धर्मामध्ये झालेला असल्यामुळे हिंदू धर्माचा 100% मला अभिमान आहे, स्वाभिमान आहे. हिंदू संस्कृती मला अत्यंत अत्यंत प्रिय आहे, लक्षात ठेवा. आणि आमचं हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. आमचं हिंदुत्व हे तुकाराम महाराजांचं आहे. आमचं हिंदुत्व हे नामदेव महाराजांचं आहे. आणि हे हिंदुत्व बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा मान्य आहे. लक्षात ठेवा, बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः तुकाराम महाराजांचा जय जयकार केलेला आहे, शिवाजी महाराजांचा जय जयकार केलेला आहे. हा सगळा ज्ञात इतिहास आहे. हे आमचं हिंदुत्व आहे जे सर्वांना जोडणार आहे. केवळ हे भारतापुरतं आमचं हिंदुत्व मर्यादित नाही. आमचं हिंदुत्व हे सगळ्या जगाला कवेत घेणार आहे. खल्विदम ब्रह्म सर्वाभूती वासुदेव, देश काळ वस्तू भेद मावळला, आत्मा निवळीला विश्वाकार. हे विश्वाकार रूप घेणारं आमचं हिंदुत्व आहे. परंतु या लोकांचं हिंदुत्व हे केवळ द्वेषावर आधारित आहे. हे लोक आपल्याच जातीतील मराठ्यांना विरोध करतात. हे लोक आपल्याच जातीतील मनोज जरांगे पाटलांना विरोध करतात. लक्षात ठेवा, हे लोक तिथं यांचं हिंदुत्व जागं होत नाही. ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांना बघा तुम्ही 90-99% कॉमेंट करून विरोध करणारे कोण आहेत, एकदम खालच्या भाषेमध्ये, एकदम अश्लील भाषेमध्ये, काय मिथून, पेताड, चपटी, देशी अशा असभ्य भाषेमध्ये मनोज जरांगे पाटलांना, मराठ्यांना टार्गेट करणारे 99% लोक कोणत्या धर्माचे आहेत, जातीचं नाही, कोणत्या धर्माचे आहेत. आणि त्यावेळेस मात्र हे लोक लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, हे लोक कोरटकरच्या मांडीला मांडी लावून बसतात. हे लोक मन्या कुलकर्णीचे समर्थक आहेत, परंतु हा मन्या कुलकर्णी कधीही कोरटकरवर तोंडातून ब्र शब्द सुद्धा काढत नाही, पुरंदरेवर ब्र शब्द सुद्धा काढत नाही. हे पुरंदरेचे समर्थक, कोरटकरचे समर्थक वरून असं दाखवतात की आमचा कोरटकरला विरोध आहे, आम्ही कुठं त्याचं समर्थन केलं, उलट आम्ही विरोध केला, आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केला. अरे गुन्हा दाखल कुणी केला? इंद्रजित सावंत यांनी केला.
अरे तुम्ही म्हणता तुमच्या विचारांचं सरकार आहे, सीएम तुमच्या विचाराचा आहे, मुख्यमंत्री हिंदुत्ववादी आहे. जर मुख्यमंत्री खरंच हिंदुत्ववादी जर असता तर कोरटकरचा एन्काउंटर केला असता. मग म्हटलं असतं अरे बाबा बाबा तुमचं हिंदुत्व हे अस्सल हिंदुत्व आहे. परंतु पद्धतशीरपणे अत्यंत दबाव पडल्यानंतर कुठं त्याला अटक केलं आणि त्याला पद्धतशीरपणे जामीन दिला, त्याला गुप्त केलं, पोलीस संरक्षण दिलं, काय करायचं ते केलं. म्हणजे हे तुमचं हिंदुत्व आहे आणि तुमचे हिंदुत्ववादी नेते त्याच्या विरोधात बोलत नाही, त्यांना त्याचं काही सुद्धा वाटत नाही. आणि असे हजारो आणि त्या कोरटकरला समर्थन करणारे त्या काळातल्या मी अनेक कॉमेंट पाहिल्या, खाली कॉमेंट होत्या कोरटकरचं समर्थन करणारे. ही कोणती मानसिकता आहे? ज्या मानसिकतेचे तुम्ही समर्थक आहात, जो माणूस छत्रपती शिवाजी महाराजांना शिव्या देतो, मराठ्यांना शिव्या देतो, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांना शिव्या देतो, छत्रपती संभाजी महाराजांना शिव्या देतो, ते तुमचं हिंदुत्व हे असलं कसलं हिंदुत्व? आणि तुम्ही म्हणता की संभाजी ब्रिगेडवाले म्हणजे हिंदू नाही. अरे संभाजी ब्रिगेडचं हिंदुत्व हे अस्सल हिंदुत्व आहे. हिंदुत्व ही खूप मोठी व्यापक संकल्पना आहे. हिंदुत्व ही एक संस्कृती आहे, लक्षात ठेवा. ही खूप मोठी, यामध्ये अनेक संप्रदाय, अनेक हे अनेक अनेक, ही एक वैश्विक संकल्पना आहे, परंतु ती तुम्हाला मान्य नाही. आणि हिंदू धर्माचा ऱ्हास कशामुळे झालेला आहे? तुमच्यासारख्या नालायक माणसामुळे झालेला आहे. तुम्ही धर्म कधी समजून घेतला नाही, त्यामुळे हिंदू धर्माचा ऱ्हास झालेला आहे. आणि त्यामुळेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा हा धर्म सोडून का जावं लागलं? तुमच्यासारख्या लोकांमुळे जावं लागलं, लक्षात ठेवा. परंतु तरीही तुम्ही सुधारायला तयार नाहीत. बाबासाहेबांनी धर्मांतरण केलं, त्यावर तुम्ही आत्मचिंतन करायला हवं होतं. त्यावेळेस तुम्ही बैठका घ्यायला हव्या होत्या. अरे आपण नेमकं काय चुकलो, आपण काय बदल केला पाहिजे, परंतु तुम्ही कसलाही बदल केलेला नाही. आजही त्याच कट्टर मानसिकतेने तुम्ही वागत आहात आणि हिंदू धर्मामध्ये तुमच्या राजकारणासाठी, राजकीय पोळी भाजण्यासाठी दुही निर्माण करण्याचं काम करतात. जरांगे पाटील आरक्षण मागतात, त्याच्यावर हाके सोडतात, पडळकर सोडतात, असे लोक सोडण्याचं काम तुम्ही करता आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणता. तो राणे काल त्या फडणवीस नावाचा माणूस कदापिही आरक्षण देणार नाही असं म्हणणारा तो राणे आमदार, आता तो पार फडणवीस यांचा पार काय झालेला आहे तुम्हीच ठरवा आता. म्हणजे हे आता नितेश राणेचं हिंदुत्व खरं हिंदुत्व आहे का? कोणत्या काय बाबा काँग्रेसमध्ये होता त्यावेळेस काय बोलत होता, संभाजी ब्रिगेडच्या स्टेजवर नेमका हा काय बोलत होता, मराठ्यांच्या स्टेजवर हा काय बोलत होता आणि आता काय बोलत आहे? म्हणजे हे यांचं फक्त सोंग आहे. वाघाचा कालभूत हे जे शब्द तुकाराम महाराजांनी वापरलेले आहे, फक्त हे वरचं सोंग आहे, आतमधून हे एकदम सेळपट आहेत, लक्षात ठेवा. अस्सल हिंदुत्व ह्या या मातीमध्ये जर रुजवायचं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, महात्मा फुलेंचं आहे.
ते तुकाराम महाराजांचं आहे, नामदेव महाराजांचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा हे हिंदुत्व जर तुम्ही स्वीकारलं असतं तुकाराम महाराजांचं, तर बाबासाहेब आंबेडकरांनी कदापिही धर्मांतरण केलं नसतं, लक्षात ठेवा. आणि आज जे अनेक हिंदू धर्मांतरण करत आहेत, ख्रिश्चन धर्मामध्ये जात आहेत, बौद्ध धर्म तर आपलाच आहे, येथील या जातीतील मूळ जातीतील आहे, लक्षात ठेवा. गौतम बुद्ध म्हणजे क्षत्रिय आहेत आणि त्यांना तुम्ही नावं ठेवता. अरे काय, कोणत्या दिशेने तुम्ही जात आहात याचा विचार करा. आपली मूळ संस्कृती काय हे लक्षात घ्या आणि बोलण्या अगोदर नीट विचार करा. संभाजी ब्रिगेड हे अस्सल मर्दांचं संघटन आहे. संभाजी ब्रिगेड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे अस्सल मावळे आहेत, हे लक्षात घ्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.